भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ, यशवंतनगर, मुरुम यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मुरुम नगरीचे माजी नगराध्यक्ष धनराज मंगरुळे, माजी नगरसेवक रशीद शेख, दत्ता चटगे, महालिंग बाबशेट्टी, सतीश सावंत, नरसिंग कदम, भास्कर सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष बसवराज हावळे, उपाध्यक्ष आशुतोष गायकवाड, सचिव अजिंक्य मुरुमकर यांच्यासह आनंद कांबळे, किरण गायकवाड, विकी गवई, उत्कर्ष गायकवाड, विशाल गायकवाड, विवेक भालेराव, शुभम सावंत, संतोष कांबळे, प्रवीण सूर्यवंशी, अनिल गायकवाड, निलेश गायकवाड, यश मुरुमकर, दत्ता बनसोडे, समीर सोमवंशी, तन्मय भालेराव, आकाश गवई यांनी विशेष परिश्रम घेतले. या शिबिरात 71 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट उदाहरण घडविले. रक्त संकलनाचे काम उमरगा येथील श्रीकृष्ण रक्तपेढी यांच्या संपूर्ण टीमने अत्यंत काळजी पद्धतीने करण्यात आले. या उपक्रमामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार व कार्य समाजापर्यंत पोहोचवण्यास मदत झाली असून समाजात रक्तदानाबाबत जागरूकता निर्माण झाली आहे. मंडळाच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.